उपोषणकर्त्यांनी दिलेल्या माहितीनुसार रंजना निरंजन कढोणे राहणार पातूर यांच्या मालकीच्या शेत सन नंबर दोनशे अडोतीस दोन बागायत पातूर येथील इमारत क्रमांक वीस पंधरा पंच्याहत्तरमध्ये अवैध दारूचा धंदा सुरू असल्याची तक्रार करण्यात आली आहे. या संदर्भात माहिती अधिकार कायद्याअंतर्गत शिर्ला ग्रामपंचायतीकडे माहिती मागवली असता ग्रामपंचायतीने लेखी खुलासा केला आहे की या इमारतीत दारूधंदा सुरू करण्यासाठी ग्रामपंचायतीचा कोणताही ठराव घेण्यात आलेला नाही. ही इमारत शिर्ला ग्रामपंचायतीच्या गावठाणामध्ये येत नाही. या इमारतीला गावठाण दाखला देण्यात आलेला नाही. इमारतीला बांधकाम परवाना सुद्धा दिलेला नाही. अवैध धंदा नियमांचे उल्लंघन करून सुरू असल्याचे स्पष्ट असतानाही उपोषणकर्त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार केली. त्यानंतर झालेल्या चौकशीत चौकशी अधिकारी श्री देशमुख यांनी संबंधित महिलेकडून पैसे घेऊन खोटा अहवाल दिला असा थेट आरोप उपोषणकर्त्यांनी केला आहे. यामुळे अवैध धंद्याची मालकीण महिला तसेच खोटा अहवाल देणारे चौकशी अधिकारी श्री देशमुख यांच्यावर तात्काळ कारवाई व्हावी आणि इमारतीचे सर्व अवैध दाखले रद्द करण्यात यावेत अशी मागणी केली आहे.
राहणार पातूर, तालुका पातूर अ, येथे पंचायत समिती पातूर येथे उपोषण चालू आहे. आमची समस्या अशी आहे की रंजना निरंजनकडून यांनी बनावट दाखले बनवले व ते दाखले रद्द करण्यात यावे, त्यांच्यावर कारवाई व्हावी, ताबडतोब कारवाई करून दाखले रद्द करण्यात यावे अशी आमची समस्या आहे. मग आम्ही माहिती अ, हिचा दारूचा धंदा चालू करण्याकरता तिने ठराव घेतला अशी माहिती आम्ही माहिती अ- कायद्याअंतर्गत विचारली. याचे उत्तर असे मिळाले आम्हाला की हा ठराव घेण्यात आला नाही, ही इमारतीमध्ये अवैधरित्या दारूचा धंदा चालू आहे. मग या जिल्हा ग्रामपंचायतकडून कोणताही ठराव घेण्यात आला नाही. या अनुषंगाने आम्ही जिल्हा अधिकारी यांच्याकडे तक्रार केली, चौकशी झाली व चौकशी देशमुख यांनी, भ्रष्टाचारी देशमुख यांनी पैसे खाऊन, रंजना निरंजनकडून हिच्याकडून पैसे खाऊन खोटा अहवाल दिला, म्हणून तिच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी व दाखले रद्द करण्यात यावे. जोपर्यंत चौकशी होत नाही, त्यांच्यावर दाखले रद्द करण्यात येत नाही, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई होत नाही, तोपर्यंत आम्ही उपोषण मागे घेणार नाही व उपोषण करून सुद्धा आम्हाला न्याय मिळत नसेल तर आम्ही तिघी इथं आत्महत्या करू व याची शासनाने नोंद घ्यावी.